ते सोनवणे बंधू जरा दोन मिनिटं.
तुम दिले
हा ए थांब रे बाळा,
पैसे घ्या, पैसे घ्या.
ते पैसे घे रे, इकडे घे पैसे.
थांबा की जरा विनंती. किती हित आहे का टिपलेले का कुठे? सतीश मालपुटे विरुद्ध माऊली कोरे ही कुस्ती अमोल गायकवाड उद्योजक आणि निखिल गायकवाड उद्योजक यांच्या वतीने
शिवाजी अण्णा गायकवाड पाचशे रुपये.
शिवाजी अण्णा गायकवाड पाचशे रुपये दिले.
लागते. माऊली कोरे हात वरती कर विरुद्ध सतीश मालपोटे अशी कुस्ती लागलेली आहे आणि राजवर्धनचा चषक देऊन सन्मान केलेला आहे. भविष्यात या भागाला राजवर्धनच्या रूपाने महाराष्ट्र केसरीची गदा यावी एवढाच आशीर्वाद रमेश दादा गायकवाड आणि सर्व ग्रामस्थ राजवर्धनला देत आहेत.
आर आर्या हॉटेल यांच्याकडनं राजवर्धन घारे यांना शंभर रुपये.
आणि चेतन जांभूळकरला मानाचं चेतन जांभूळकरला मानाचं शिल्ड देत आहेत. कैलासवासी मारुती सोपान मारुती गायकवाड यांच्या स्मरणार्थ श्री योगेश सोपानराव गायकवाड यांच्याकडून मानाचं शिल्ड दिलं जात आहे. आणि त्या एक मिनिट, चेतन जांभूळकरला विजय घोषित केलेला.
हे पहा पंच नितीन टेकळे, पंच नितीन टेकळे यांनी धरलेल्या कुस्तीवरती सरपंच उपसरपंच संकेत बावकर पाचशे रुपये, दत्ता घोलप पाचशे रुपये, माझे स्वतःचे पाचशे रुपये. लावा पंच कुस्ती लावा.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
नवनाथ भाऊ गायकवाड यांनी निर्णय दिलेला, मानाचं शिल्ड दिलेला.
उपसरपंच रवींद्र गायकवाड पाचशे रुपये. ये ना आतमध्ये.
शाबास.
आती आती
आणि कब्जा घेतला पलीकड.
वर थाप टाका.
ओ ओ ढाक हुकली. शाबास
दत्ता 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 कुस्ती सोडवती, कुस्ती सोडव.
शाबास शाबास. वाजवा टाळ्या दोघांसाठी. एवढं लढायचं बी सोपं नाही. हे पहा, इथून पुढं कुठल्याही पैलवानची चड्डीवरती कुस्ती लावू नका. आणि संकेत भाऊ बावकर यांच्याकडून आता विजय झालेल्या पैलवानला या ठिकाणी बक्षीस आलेला आहे.